नमस्कार मंडळी, अनारशाचं पीठ करू. 2 कप तांदूळ घेतलेत आणि ते 3 दिवस पाण्यात भिजवलेत. रोज त्यातलं पाणी बदलवलेलं आहे. तांदूळ खूप छान भिजलेले आहेत पहा. ते एका रोळीत काढून ठेवलेत, त्यामुळे त्यातलं पाणी नितरून जातं. त्यानंतर एका सुती कापडावरती वाळत ठेवलेत घरात सावलीतच. 1 तास फॅनखाली वाळल्यानंतर खूप छान वाळलेत पहा तांदूळ. आता थोडेसे ओलसर असतानाच 2 कप तांदूळाला 1 कप गूळ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. ते थोडे ओलसर असतानाच मी ते तांदूळ मिक्सरमधनं फिरवून घेतलेले आहेत आणि मग त्याचं असं पीठ तयार झालेलं आहे. ते पीठ चाळून घेतलेलं आहे पहा. पीठ तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळ पूड घातलेली आहे आणि पिठाला 2 कप तांदळाचं पीठ जे तयार झालेलं आहे त्याला मी 1 कप गूळ घातलेला आहे आणि हे प्रमाण घेऊन हातानेच ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ते मिश्रण मिक्सरमधून एकदाच बंद चालू करून घेतलं. हाताने त्याचे गोळे केले, ते झाकून ठेवायचे डब्यामध्ये 2 दिवस. ते चांगले मुरले की आपण त्याचे अनारसे करायला घेऊ. तर हे पीठ खूप छान तयार झालेलं आहे अनारशाचं पहा.